आता चुकून कुठे समोर आले आणि फट करून कानफडे, मला माझी चूक नाही हो, हाताला खाज येते आजकाल, काय करू? आणि तुला नाही उत्तर भेटणार, मी उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेचे कपडे फाडणार.
अच्छा. ओके.
कारण हा नागडाच आहे, स्वतःच बोलतो माय नंगाऊ, स्वतःच्या तोंडाने कोणाला अंगावर घेण्याची, म्हणून त्याला कधी कधी संजय राऊत लागतात, पहिले रामदास कदम लागायचे, आजकाल अंधारे ताई लागतात, आणि मग नंतर काय अवस्था होते हे आता रामदास कदमजींना विचारा की असं बोलायचं नाही.
ओके. त्यांची म्हणजे जीभ दाताखाली आली होती, त्यामुळे थुंकले.
हा, माझं आता उद्या आता माझा पण हात आजकाल खूप खाज येतोय.
त्यांची जीभ दाताखाली आली होती.
आता चुकून कुठे समोर आले आणि फट करून कानफडे, मला माझी चूक नाही हो, हाताला खाज येते आजकाल, काय करू?
अच्छा, असं तुम्ही बरोबर.
म्हणजे माझा मुद्दा असा आहे, जो कडवट बाळासाहेबांचा सैनिक आहे ना, कडवट, हा कडवट, असे चायनीज मॉडेल नाही, तो आपल्या शब्दावर राहतो.
बरं.
थुकलाच ना, बोल मी थुकलो. बाळासाहेबांचे शब्द हे बंदुकीच्या गोळीसारखे असायचे.
बरोबर.
एकदा निघाले ना, बाळासाहेबांनी कधी मागे घेतलेले नाही.
ओके.
आणि तू अगर स्वतःला बाळासाहेबांचे सैनिक समजतो तर कशाला बोलतो नाही थुकलो? बोल ना मी थुकलो, बोल थुकलो.
अच्छा.
आणि सोड आपली जे काय वन मॅन आर्मी बोलतोयस ना, सोड आपले आपले जे काही अंगरक्षक नियमबाह्य सरकारचे अंगरक्षक घेऊन जो फिरतो ना, सोडून दे.
ओके.
मग कशी जीभ वळवळते मग लोकांना दिसेल चांगल्या पद्धतीने, मग मस्तपैकी.
अच्छा, चांगल्या पद्धतीने. अच्छा, बरं. पण तुम्ही जेव्हा या संजय राऊतांवरती जेव्हा हे करता, पण आता या थुकण्याच्या विषयावरतीच की तुम्ही पण एक जाऊन खालच्या पातळीवर जाऊन तुम्ही एक वाक्य उच्चारलं होतं की त्यांच्या वडिलांचं एकदा तुम्ही नाव घेता, म्हणजे संजय राजाराम राऊत, असं तुम्ही का असं जाणीवपूर्वक तुम्ही जाणीवपूर्वक तुम्ही का असं संजय राजाराम राऊत असं का नाव घेता?
माझ्यामुळे वडिलांचं नाव तरी कळलं. दुसऱ्यांच्या वडिलांचे दुसऱ्यांचे बाप काढणं हे संजय राऊतांचा आवडता खेळ.
बरं.
तुझ्या बापाचं लागतं काय, त्याचा बाप असा आहे, त्याचा बाप टिंब टिंब आहे, शिवी देणं, हा हे तू कोणाबद्दलही काही बोलशील ना तर देवाने आम्हाला पण जीभ दिलंय आणि आम्हाला पण भाषा दिली.
बरं. अच्छा.
बाळासाहेबांनी सांगितलेलं, अंगावर आला तर शिंगावर घ्या, आणि शिंगावर आल्यानंतर चुकीच्या जागी टोचतं ना, तसं टोचतंय असं.
ओके. अच्छा. ओके.
म्हणून माझे एवढं म्हणणं आहे स्पष्ट तुम्हाला, मी पहिला इंटरव्ह्यू माझा बघा तुम्ही, जेव्हा मी पहिली पत्रकार परिषद घेतली ना या संबंधित, मी काय बोललो, राजकीय टीका करा, आम्हाला काही हरकत नाही.
हो हो हो. हा. बरोबर.
तू माझ्या नेत्यावर खालच्या टीका पातळीची टीका करशील तर त्याच भाषेवर तुम्हाला उत्तर भेटणार, आणि तुला नाही उत्तर भेटणार, मी उद्धव ठाकरे आदित्य ठाकरेचे कपडे फाडणार.
उत्तर देणार. ओके. अच्छा. ओके.
कारण हा नागडाच आहे, स्वतःच बोलतो माय नंगाऊ, तर नागड्याचे काय कपडे मी काढू? ह्यापेक्षा तू ज्या मालकाचा पगार घेऊन हे सगळं बोलतोयस ना, जो मालक तुला बोलायला लावतोय, उद्धव ठाकरेंना जेवढा आम्ही ओळखतो त्या माणसामध्ये हिंमत नाही स्वतःच्या तोंडाने कोणाला अंगावर घेण्याची, म्हणून त्याला कधी कधी संजय राऊत लागतात, पहिले रामदास कदम लागायचे, आजकाल अंधारे ताई लागतात, आणि मग नंतर काय अवस्था होते हे आता रामदास कदमजींना विचारा, ते सांगतील तुम्हाला.
ओके. ओके. अच्छा.
तेव्हा वापरून घेतलं.
अच्छा.
राणे साहेबांनी जेव्हा पक्ष सोडला तेव्हा त्यांनी रामदास कदमजींना विरोधी पक्षनेता बनवलं, आणि आता रामदास कदमजी काय आठवणी सांगतात, म्हणजे उद्धव ठाकरे कसा माणूस आहे हे समजायचं असेल ना तर ह्या लोक राणे साहेब असतील, रामदास कदमजी असतील, राजसाहेब असतील, आणि मग नंतर जेव्हा अंधारे ताई असतील किंवा आमचे संजय राऊत असतील, ह्यांना नंतर कळेल ना, तेव्हा मग बोलतील की नाही राणे बोलत होते ते बरोबर बोलत होते.
सोडलं तेव्हा त्यांच्या